मग झाला टाकळीचा सप्ताह आजपासून सुरू, मग विषय का? तर पब्लिक राम राम नमस्ते, स्वागत आहे तुमचं परत एक आपल्या चिमुकल्या ब्लॉग मध्ये. आता आलोय सकाळ सकाळ मेडिकलला नाही का, ते वैभव शेठचा बर्थडे, ते आलेत म्हणलं केक घेऊन यावा नाही का. तुम्ही म्हणता मेडिकलला केक भेटतो का? हा मग विषय का, इथं टाकळी इथं कुठं काही भेटत. घेतलाय मग बत्तेचाळीस रुपयाचा केक आणि निघालो मग कापायला. नेमके गेले कुठं म्हणलं बघा ते सगळे गाडीत जाऊन बसलेत नाही का पावसा पाण्यात. म्हणलं थांब पाच मिनिटं, विशाल येऊ राहिला. म्हणलं चला मग आपलं तवर काम करू, आतमध्ये यादी लिहू नाही का, चपला संपलेली काढले मग वही पेन बसलोय खरडीत. मग आता म्हणले आले सगळे, आता घ्या कापून काय नाही का, त्यांना उशीर होतोय, कुठं जायचंय त्यांना अजून केक कापायला दुसरीकडे. मग काय कसं थांबलाय रोहित, अख्खी दिवाळी कोडी साजरी करणार मला, पण फटाकडा नाही फोडणार.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
जशी भेंडकुळी सापाला धरीती ना तसं रामभाऊ केकला धरू राहिला.
खाओ माँ कसम.
मग काय तिथला धिंगाणा उरकून निघाल नगरला. मग काय निघालो दुकान बिकान बंद करून. हे दोन टकूचे घेतले नाही का, यांना काही काम नव्हते, म्हणलं चला त्यांना काहीतरी लुगडं पॅन्ट आणायचं होतं घालायला, म्हणलं चला येऊ घेऊन तुमचं बी. हे पावसाने ना अख्खी पॅन्ट खराब करून टाकली भाऊ.
बैगन.
तुम्हाला तर माहितीच आहे नगरला आल्या सरशी चपला तर घेऊनच जातोय मी दरवेळेस. मग काय आलो याला चपला दुकानात घेऊन, म्हणलं आधी मा काम करू मग तुमचं कामाला जाऊ नाही का. उचला एक एक चला सगळ्यांनी लावलेत मग इथं कामाला हे बी पोरं. मग काय आलो तिथून कापडाच्या बाजारात, त्यांना लुगडं पॅन्ट घ्यायची होतं, तर म्हणलं चला आता कापडाच्या बाजारात जाऊ. ते कापडाच्या बाजारात न घ्या तर दुसऱ्या दुकानात घेऊन आले. म्हणलं घ्या भो टापकूस इथं उरकून आणि चला, कुठले उद्योग आहेत आपल्याला. लेडीज पेक्षा जास्त टाइम खाऊ राहिले होते. म्हणलं चला जाऊ दे आपलं तर कटिंगला जाऊन येऊ. झाप वाढल्यावर झालता जरा कटिंग घेतली करून बत्तेचाळीस रुपयात, त्यासोबत पिशव्या घेतल्या आपल्या चपलासाठी. मग अख्खं उरकून झालंय काम धाम, तरी यांचं अजून लुगडं पॅन्ट घ्यायचं झालं नाही. म्हणलं काय पोरं आहेत. अगरबत्ती नाही हाणाय जोग आहेत काही पोरं. निघालोय मग आपला अगरबत्तीचं डबडं घेऊन. मग काय दिवसभराचा उद्योग उरकून संध्याकाळी निघायचं आपल्याला गावात अखंड हरिनाम सप्त्याचं जेवण करायला. पण हे पावसाने मधीच टपलीक दिली आम्हाला, ना अलीकडके ना पलीकडके, हम तर गुदगोय पाऊस के मध्ये. नाही जमलं ते जाऊ दे मरू, दरबारीला नसतं ते. लाईटीने आमची साथ नाही दिली, कोणाला बघून इजली काय. मग आम्हाला डोके की बत्ती जली. मग आम्ही केलाय जुन्या मंगळवारातला ट्रेंड, ज्याला संपून दुष्काळ झाला. चला जाऊ दे मरू दे, पाऊस तर काय येतच राहते, तिकडे जेवण जायचं संपून नाही का. तर दरवर्षी सप्ताह बसला का इकडे जेवण बंद असतं आमचं संध्याकाळचं. ओके कार्यक्रम चालला होता, काय जेवण बिवण संपलेलं नव्हतं. मंदिर बी एकदम ओके मध्ये सजलेलं होतं, लाईटी बिटी लावलेल्या होत्या, झांकी पुंकी. हे ओके काम फक्त कृष्ण साबळे करू शकते. मग काय बसलोय शेवटच्या पंगतला जेवायला. मग मग काय आले वाढून सगळं बसलो जेवायला.
मालूम है.
मग मा गपचूप व्हिडिओच घातला राव कोणतरी काढून आणि दिला पेपरला टाकून. मग काय जेवून बिवून निघालोय घरी. कीर्तन तर आधी संपलं होतं आम्हाला यायच्या आधी. आवडला असेल आजचा ब्लॉग लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या नवीन येणाऱ्या ब्लॉगमध्ये.